माननीय अध्यक्ष महोदय.
बसू तर द्या मला. बोला.
TV आणि पेपरला मोठ्या बातम्या आहेत आणि आपल्या परिसरातही बातम्या आहेत की गेल्या 2 दिवसापासून आलेत आता अजितदादा, त्यांच्याचबद्दल बोलत होतो, ते मिसिंग झाले, not reachable आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य चाललं होतं. म्हणून तुमच्याकडून माहिती घेण्याचा एक प्रयत्न आम्ही करत होतो. आता दादाच आलेले आहेत, त्यामुळे दादा त्याच्यावर बोलतील असं मला वाटतं.
आता काय बोलायची गरज नाही, आता समोर स्वतः दिसत आहेत.
अध्यक्ष महाराज, हे काल औचित्याच्या मुद्द्यावर या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला होता की जे बॅच आपण दिलेले आहेत ते निकृष्ट दर्जाचे आहेत. अध्यक्ष महाराज, त्याची कारणं, कोण त्याचा सूत्रधार आहे, अशा पद्धतीचा निकृष्ट बॅच बनवणारा कोण आहे आणि काय गडबड आहे त्याच्यावर कारवाई व्हावी एवढीच विनंती.
ठीक.